वेंगुर्ले तालुक्यात उंच सखल भाग असल्यामुळे एसटी गाड्या चढायला अडचण होते. त्यामुळे डिझेलच्या एसटी गाड्या वेंगुर्ले आगाराला द्या अशी मागणी येथील एसटी कर्मचारी संघटनेने केली होती. त्याप्रमाणे पाच डिझेल एसटी गाड्या आगाराला दिलेल्या आहेत. अजून पाच गाड्यांची येथील आगार व्यवस्थापकांनी मागणी आहे. याबाबत मंत्री सरनाईक यांना भेटून ती मागणी सुद्धा पूर्ण केली जाईल. अत्याधुनिक एसटी आगार तयार करण्याचे निर्देश आहेत. लवकरच याबाबतची बैठक मुंबईत होईल अशी प्रतिक्रिया आमदार deepakkesarkr यांनी वेंगुर्ले येथे दिली. वेंगुर्ले एसटी आगाराला नवीन पाच एसटी गाड्या मंगळवारी दहा जून रोजी प्राप्त झाल्या. या गाड्यांचे गुरुवारी बारा जून रोजी आमदार deepakkesarkr यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व फीत कापून लोकार्पण करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम या पाच एसटी बस वेंगुर्ले आगाराला मिळण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल आमदार deepakkesarkr यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन शिवसेनेच्या राष्ट्रीय कर्मचारी सेने या वेंगुर्ले एसटी संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी एसटी आगार व्यवस्थापक राहुल कुंभार, शिवसेना पुरस्कृत राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे वेंगुर्ले तालुका अध्यक्ष सुनील डुबळे, शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश येरम, भाजप तालुका अध्यक्ष पप्पू परब, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरब, माजी नगरसेवक सुहास गवंडळकर, माजी जीप सदस्य दादा कुबल, मच्छीमार नेते वसंत तांडेल, दादा केळुसकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील मुरजकर, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, तालुका प्रमुख स्वप्नील गावडे, महिला तालुका संघटिका दिशा शेटकर, शहर संघटिका ॲडव्होकेट श्रद्धा बाविस्कर परब, शाबाना शेख, मनाली परब, भाजपचे सायमन आल्मेडा, मॅन्युएल फर्नांडिस, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष प्रणव वायंगणकर, शिवसेना कोस्टल विभाग तालुका प्रमुख काशीनाथ नार्वेकर, उपतालुका प्रमुख कौशिक परब, तालुका संघटक बाळा दळवी, विभाग प्रमुख अमित गावडे, संजय परब, उपविभाग प्रमुख संजय गावडे, सत्यवान साटेलकर, राजू परब यांच्यासहित महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, एसटी अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने मंगळवारी
नियंत्रण कोण ठेवणार?
सेना आणि भाजप या दोघांच्याही संघटना एस टीमध्ये आहेत. एस टीच्या कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आमच्या कर्मचारी संघटनेची आहे आणि मुळात हा कार्यक्रम हा प्रशासनाचा कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे तो डेपो मॅनेजरनी करायचा आहे, तो संघटनांनी करायचा कार्यक्रम नाही. मुळातच संघटनांनी जे कामगारांचं हित आहे तिथं पगार चांगला मिळाला पाहिजे, सुट्ट्यांच्या संदर्भातलं, एखाद्या विम्याच्या संदर्भातले लाभ असतील, ह्या वेगवेगळ्या मागण्या सातत्याने येत असतात. अ, ज्या वेळेला अ, रावते साहेब अ, चेअरमन होते एस टीचे आणि मंत्री होते, त्याला त्यांनी काही हॉस्पिटलच्या घोषणा केल्या होत्या. घोषणा केल्या परंतु पूर्ण झालेल्या नाहीत. अशा घोषणासुद्धा कर्मचाऱ्यांच्या बाबतीतल्या पूर्ण झाल्या पाहिजेत. ह्याच्यासाठी वरच्यावर माझी सा-, सरनाईक साहेबांशी चर्चा असते. आणि एस टी हे एक वाहतुकीचं मूळ साधन आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद पडता कामा नये अशी आमची ठाम भूमिका आहे. आणि त्याच्यामुळे पगार वेळेवर झाले पाहिजे याच्यासाठी शासनामार्फत पगार जी रक्कम द्यायची आहे ती दर महिन्याला जमा होते. आणि याबाबत शिंदे साहेबांची आणि मुख्यमंत्री महोदयांची चर्चा झाल्यानंतर हे सुद्धा सगळं वेळेवर होईल याची मला खात्री आहे. दोघं मिळून अजितदादांशी बोलतील आणि एस टी कर्मचाऱ्यांचे जे न्याय हक्काच्या मागण्या आहेत त्या सगळ्यांसाठी आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. त्या कर्मचारी संघटनेने अशी मागणी केलेली होती की ज्या बॅटरी ऑपरेटेड बसेस आहेत ते इथं उंच सखल भाग असल्यामुळे चढायला थोडीशी अडचण होते, म्हणून डिझेलच्या गाड्या आम्हाला द्या. त्याप्रमाणे आज पाच डिझेल व्हेकल्स ही वेंगुर्ला एस टी डेपोला दिलेली आहेत. इथल्या डेपो मॅनेजरची मागणी आहे की आणि पाच गाड्या आपल्याला द्याव्या. मी निश्चितपणे सरनाईक साहेबांना भेटेन आणि त्यांना हे पूर्ण करण्या म्हणजे ही मागणी पूर्ण करण्याबद्दल बोलेन. त्याच्याचबरोबर पी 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 तत्वावर जे एस टी डेपो विकसित होत आहे त्याच्यामध्ये कणकवली आणि सावंतवाडी दोन डेपोचा समावेश झालेला आहे. उरलेल्या सर्व डेपोंचं कॉन्क्रिटिंग केलेलं आहे. या डेपोंची कामं नव्याने सुरू होणार असल्यामुळे इथलं जे डांबरीकरण कुठे खड्डे वगैरे असले तर ते तात्पुरते भरून घेऊन अत्याधुनिक असे डेपो या ठिकाणी तयार करायला सांगितलेले आहेत आणि लवकरच त्या संदर्भातली मीटिंग ही मुंबईला होईल.
भाई, अजून एक प्रश्न आहे. कालच त्यामुळे ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला.
आता ज्यांच्या हातात सत्ता नाही, एक गोष्ट अशी आहे की ज्यांच्या हातात सत्ता नाही त्यांनी उगाच अशी नाटकं करण्यामध्ये काही अर्थ नसतो. कॉन्क्रिटिंग पूर्वी कधी झालेलं होतं का? आता व्यवस्थित कॉन्क्रिटिंग झालेलं आहे. थोडासा भाग शिल्लक होता कॉन्क्रिटिंगचा, तो सुद्धा मी सरनाईक साहेबांना सांगून आतमध्ये घ्यायला सांगितलेला आहे. आता मेन काम जे एकच शिल्लक आहे, जसं इथं कॉन्क्रिटिंग झालं तसं बांदा डेपोचं झालेलं आहे. मेन काम राहिलेलं आहे सावंतवाडी डेपोचं, ते लवकरच सुरू होईल. आणि त्यांना जर तिथे जाऊन नारळ फोडायचं असेल तर नारळ फोडणाऱ्या लोकांना त्यांनी स्वतःच्या पक्षात घेतलेलं आहे, त्याच्यामुळे सध्या त्यांना दुसरं काही काम नाही, तर त्यांना पाठवायला सांगा. त्यांना सवय आहे, मी मी मंजूर केलेल्या कामांचं नारळ फोडायची त्यांना सवय आहे, त्याच्यामुळे ते तिथं गेल्यामुळे उबाठाचं सुद्धा आता एकंदर शिस्त बिघडलेली असं दिसतंय.
डेपोचं नूतनीकरण पण झालं.